नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याच्या प्रकरणात जालना पोलिसांनी आणखी एका आरोपीला अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव कांचन साळवी असे आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. ही अटक राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या जवळच्या व्यक्तीची असल्याचा दावा करण्यात येत आहे. मनोज जरांगे यांनी यापूर्वीच माध्यमांसमोर आरोप केला होता की दादा गरड आणि अमोल खुने यांच्याशी कांचन नावाच्या व्यक्तीचा थेट संबंध आहे. शिवाय ही व्यक्ती धनंजय मुंडे यांचा PA असल्याचा गंभीर उल्लेख जरांगे यांनी केला होता. या आरोपांमुळे प्रकरणाला राजकीय रंग चढला. जरांगे यांच्या मते हा कट त्यांना संपवण्यासाठी रचला गेला होता. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा देखील हात असल्याचा खळबळजनक आरोप करण्यात आला होता. यानंतर धनंजय मुंडे यांनी सर्व आरोप फेटाळले होते. रात्री उशिरा जालना पोलिसांनी कांचन साळवी याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत त्याच्या भूमिकेची पुष्टी झाल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली. साळवी हा बीड जिल्ह्यातील रहिवासी असून तो धनंजय मुंडे यांच्याशी जवळचा असल्याचा दावा आहे. दरम्यान कालच माध्यमांसमोर येऊन कांचन साळवी याने स्वतःच्या बचावासाठी खुलासा केला होता. त्याने म्हटले की, मी अमोल खुने यांना ओळखतो, पण दादा गरड यांच्याशी माझा कसलाही संबंध नव्हता. उलट दादा गरड मलाच काही रेकॉर्डिंग देण्याच्या बदल्यात पैसे मागत होते. साळवीच्या या विधानाने प्रकरणात नवे वळण आले आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.